भाव राहील पण तेवढी उत्पन्न नाही.
यंदा भाव तर आहे पण उत्पन्नच नाही ना. सालाला उत्पन्न राहतच, भाव नाही, सगळं सारखंच पडायला आम्हाला.
ही व्यथा आहे हिंगोलीतील शेतकऱ्यांची. सध्या हिंगोलीत हळद काढणीला वेग आलाय. मात्र वातावरणीय बदलामुळे हळद उत्पादनात घट होणार असल्याने शेतकरी हवालदिल झाल्याचं चित्र आहे. हिंगोली तसा हळद उत्पादक जिल्हा. येथील बहुतांश शेतकरी हंगामी पिकांसह हळद पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात करतात. यावर्षी हळदीला मोठी मागणी असल्याने चांगला दर देखील मिळत आहे. मात्र यावर्षी वातावरणीय बदलामुळे उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाव असूनही शेतकऱ्याच्या पदरी निराशाच येणार आहे.
शेती 12 एकर हे न हळद सेलमची हे, तर यंदा भाव राहील पण तेवढी उत्पन्न नाही. फवारण्या केल्या 4-5 आणि हुमणीच्या ड्रिचिंग केल्या 4, तरी पण रुनी हळदीला हयत कटली नाही. यंदा धुईच्यानं थोडं प्रमाण कमी आहे. भाव गंजा राहील पण माल नाही ना तेवढा, त्याच्यानं मग जरा थोडं अंधारच काम आहे आपलं. सरकारकडे मागणी म्हणजे काही पण त्यानं आपल्याला द्यावं अशी आपली मागणी आहे. घट्ट आहे ना यंदा याच्यामध्ये.
हळद अर्धा एकर सालाला एकरभर राहते, पण यावर्षी कदरून भावामुळे अर्धा एकरवर आलो. यंदा लावले 4-5 ड्रिचिंग केल्यात आणि तीनदा खत टाकलंय, तरी रुनी सळ कन्सर्ट कंट्रोल झालीच नाही. त्याच्यामुळे उत्पन्न काही मुश्किल आहे. सालाला 15चा आवरेजच असतोय अर्धा एकरात, पण यंदा 5 क्विंटल होईल माझ्या हिशोबात. जाऊन काय 20-1 हजार उरतील बस. यंदा भाव तर आहे पण उत्पन्नच नाही ना. सालाला उत्पन्न राहतच, भाव नाही, सगळं सारखंच पडायला आम्हाला. काय शासन असंच झटके द्यायचे काम हे नुसतं, हे देऊ ते देऊ, मालाला भाव नाही काय नाही, कोणत्याच भावाला.